नमस्कार मित्रांनो, मी आज महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याच्यामध्ये एक नवीन GR आलेला आहे, जो जवळपास 2 महिन्यापूर्वीचा आहे. त्याच्या संदर्भात माहिती दिली आहे आणि त्याची माहिती मी त्याचा GR open करून दाखवणार आहे. तो आपण काळजीपूर्वक बघावा, कारण यामध्ये आपले काही निवृत्ती वेतन लागू होणारे जे काही आपले लोक आहेत त्यांना याचा फायदा होणार आहे. तरी हा पूर्ण व्हिडिओ एक वेळेस बघा. तर आपण महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांची एक वेबसाईट ओपन केलेली आहे, जिच्यामार्फत मी तुम्हाला शासन निर्णयाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. शासन निर्णय 2025पर्यंत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या साईटवरती अपडेट आहेत. आपण जो GR बघणार आहोत त्याचं टायटल असं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्ती योजनेची सविस्तर माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. या योजनेत खूप असे फायदे आहेत जे की आपल्या सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत पोहोचणे अशक्यच आहे. यामध्ये दलाल, एजंट असे लोकच खूप जास्त ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्यामुळे माझा एकच प्रयत्न आहे की जे पण या योजनेसंदर्भात माहिती असेल ती इथे मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण PDF open करून तुम्हाला याच्यातली काही माहिती मी देतो. बघा आता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना जी निवृत्ती योजना देण्यात आलेली आहे, जे निवृत्ती वेतन ती देणार आहेत, त्याच्या संदर्भात हा GR आहे. या GRमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी यांनी उल्लेख केलेला आहे, त्याचासुद्धा तुम्हाला थोडक्यात आढावा घेऊन सांगतो. कामगाराच्या वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन देण्याची या GRमध्ये शासनाने तरतूद केलेली आहे. या मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांनाच वयाची 60 वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तींनाच ही निवृत्ती वेतन योजना लागू करण्यास याच्यात मान्यता देण्यात आलेली आहे.
या योजनेमध्ये योजना घेण्यासाठी काही त्याचे निकष, निवृत्तीवेतन योजनेचे पात्रता निकष ठरलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. वयाची 60 वर्ष पूर्ण केलेले व मंडळाकडे सलग 10 वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. म्हणजे जसं की तुमची नोंदणी ही 10 वर्षापूर्वी असणे गरजेचे आहे आणि सलग तुम्ही त्याची रिन्युअल करत असणे हे सुद्धा गरजेचे आहे. म्हणजे 10 वर्ष नोंदीत असलेल्या बांधकाम कामगारांनाच या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. यामध्ये एक तरतूद अशी सुद्धा आहे की पती किंवा पत्नी यांचे जर कामगार नोंदणी झालेली असेल आणि यांच्यापैकी एक जण कोणीही पत्नी किंवा पती मृत्यू पावले तर त्याच्यानंतर पत्नी किंवा पती ही योजना घेण्यास पात्र राहतील. निवृत्तीवेतनाचे निकष आणि प्रमाण दर हे सुद्धा बांधकाम कामगार मंडळाने ठरवलेले आहे. निवृत्तीवेतन देताना मंडळाकडे नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्तीवेतन देण्यात येणार आहे. वेतन हे वर्षानुसार ठरलेले आहे. मंडळाकडे नोंदणीचे जे वर्ष आहेत, जर का 10 वर्ष नोंदणी झालेली असेल त्याच्यानंतर 50% लाभ म्हणजे 6,000 रुपये दरवर्षी मिळणारे वेतन आहे. 15 वर्षापूर्वीची नोंदणी असेल तर 75% म्हणजे 9,000 रुपये वार्षिक वेतन मिळेल आणि 20 वर्ष नोंदणी असेल तर 100% म्हणजे 12,000 रुपये निवृत्ती वेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यानुसारच त्याने निवृत्ती वेतन लाभ मंजूर करण्याची कार्यपद्धतीसुद्धा दिलेली आहे. ती जे महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार मंडळ यांची वेबसाईट आहे त्याच्यावर सुद्धा त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्या संदर्भात जे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे त्या संदर्भात देखील त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. त्यासाठी तुम्हाला लागणारे कागदपत्रे असे की पत्त्याचा पुरावा, आधार कार्ड, साक्षांकित अक्षयाप्रत म्हणजे तुमची सही मारलेले पत्त्याचा पुरावा आधार कार्डवर तो लागतो. जन्मतारखेचा पुरावा म्हणून जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला हा तुमच्या स्वयंसाक्षांकित लागतो. त्याच्यानंतर तुमचे स्वतःचे बँक पासबुक लागते. त्याच्यानंतर संबंधित जो कामगार विभाग आहे तिथे जाऊन तुम्हाला एक प्रमाणपत्र घ्यावं लागतं, वर्षनिहाय प्रमाणपत्र मिळतं, ते घ्यावं लागतं. त्याच्यानंतर निवृत्तीवेतन क्रमांक तुम्हाला ते महामंडळ देणार आहे. या सर्व गोष्टींचा जो लाभ भेटणार आहे तो तुम्हाला त्या मंडळाकडनं घ्यायचा आहे. मासिक निवृत्ती वेतन प्रदानाची कार्यवाहीसुद्धा यामध्ये दिलेली आहे.
तत्सम अधिकारी यासाठी नियुक्त केलेले आहेत. त्या अधिकाऱ्यांना तुम्ही जाऊन भेटा. जे लोक यात पात्र होतील त्यांच्यासाठी हे अधिकारी लोक माहिती देतील. जिल्हा कार्यकारी अधिकारी हे कक्षप्रमुख म्हणून तिथं काम करतात. लेखाधिकारी हे समन्वयक म्हणून काम करतात. संबंधित जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख हे सदस्य म्हणून काम करतात. हे लोक तिथं तुम्हाला म्हणजे हे अधिकारी तुम्हाला तिथं सर्व माहिती सांगतील. हा जो संपूर्ण GR आहे हा तुम्हाला या वेबसाईटवरती अवेलेबल होईल. जो कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्याच्यावरती हा GR उपलब्ध आहे. मी तुम्हाला एक वेळेस व्हिडिओमध्ये तो पूर्ण दाखवतोय. तुम्ही हा पूर्ण GR घ्या. कुणाकडून online services centre, CSC centre किंवा जे काही तुमच्या गावामध्ये सुविधा केंद्र आहे त्या सुविधा केंद्रातून सुद्धा तुम्ही हा GR घेऊ शकता. आणि या GRची पूर्ण माहिती घेऊन तुम्ही तुमच्या जवळच्या तालुका सुविधा केंद्रात म्हणजे जे कामगार सुविधा केंद्र आहे, तालुका कामगार सुविधा केंद्र किंवा जे जिल्हा कामगार सुविधा केंद्र आहे तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. या GRमध्ये भरपूर अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्ही पूर्ण निरीक्षण करून तुम्ही त्यात पात्र आहेत की नाहीत हे तुम्हाला कळेल. हे काही प्रमाणपत्र आहे, वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र, त्याच्यानंतर हे निवृत्ती वेतन क्रमांक प्रमाणपत्र, हे जे प्रमाणपत्र आहेत हे तुम्हाला घेणे आवश्यक आहे. याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. ही वेबसाईट आहे महा BOCW आणि याच्यावर एक शासन निर्णय आहे 19/6/2025चा. तो शासन निर्णय तुम्हाला डाउनलोड करता येईल. या कामगार विभागाच्या या वेबसाईटवरती तो आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला तो शासन निर्णय म्हणून या टॅबमध्ये हा निर्णय मिळून जाईल. आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती आपल्याला आवडलीच असेल. या माहितीतून होणारा फायदा हा अनेक जणांना माझ्या मते होईल आणि मी एकच अपेक्षा करतो, असे नवनवीन व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची संपूर्ण माहिती मी स्टेप बाय स्टेप देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती मी आपल्यासमोर मांडणार आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी दिली त्या माहितीमध्ये निवृत्ती वेतन हा एक टॉपिक खूप महत्त्वाचा होता. त्या संदर्भात मी व्हिडिओ बनवलेला आहे. मी आशा करतो की आपण माझ्या चॅनलला लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि माझ्या चॅनलला चांगला प्रतिसादसुद्धा द्याल. धन्यवाद.